या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या शारदीय नवरात्र उत्सवातील सर्वात मोठा अत्यंत प्रभावी दिवस बघाच नवरात्रातील अष्टमी तिथी. या अष्टमीला आपण महाअष्टमी किंवा दुर्गाअष्टमी असे म्हणतो. नवरात्रातील प्रत्येक दिवस हा माता दुर्गेच्या पूजेसाठी, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मात्र या 9 दिवसातील अष्टमी तिथी ही सर्वात उच्च कोटीची तिथी मानली जाते, जी कुलदेवीची कृपा प्राप्त करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि अखंड स्वरूपाने आपल्या घरात कुलदेवीला जागृत करण्यासाठी असते. खरं तर प्रत्येक महिन्याची जी अष्टमी तिथी येते ती फक्त माता लक्ष्मीसाठी समर्पित असते. या दिवशी कन्यापूजन केले जाते, या दिवशी ओटी भरली जाते, या दिवशी जेवढ्या पवित्र असतात सेवा त्या सर्व सेवा केल्या जातात. बघा <clears throat> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दुर्गाष्टमीला, महाअष्टमीला इच्छा प्राप्तीसाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी करावायची एक सर्वात प्रभावी सेवा सांगणार आहे. आज खूप काही नाही जमलं किंवा इच्छा असूनही खूप काही नाही करता आलं तरीही चालेल, फक्त तुळशीच्या मातीत ही एक वस्तू दाबा. ही वस्तू जर तुम्ही आज महाअष्टमीला तुळशीच्या मातीत दाबली तर तुमची वर्षानुवर्षांपासून अडलेली, कितीही कठीण असणारी जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. बघा आज दिवसभर सकाळपासनं रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी तुळशी माता ही अष्टमी तिथीला अत्यंत शुभत्व संकेत देते. अष्टमीच्या दिवशी बघा ओटी भरण्याला जेवढं महत्त्व आहे, लक्ष्मीच्या सेवेला जेवढं महत्त्व आहे, तितकंच महत्त्व तुळशीच्या सेवेला आहे. कारण तुळशीमध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित वास असतो आणि जेव्हा आपण अष्टमीला तुळशीची सेवा करतो तेव्हा त्या दोघांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, ज्यामुळे आयु, आरोग्य, ऐश्वर, धन, संपत्ती ही सगळीच ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला मिळतात. आता काय करायचं आहे तर बघा, तुळशीच्या समोर सगळ्यात पहिले तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावा. समजा तुमच्याकडे तूप नसेल, तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. तेलाचा किंवा तुपाचा तुळशीच्या समोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये, एक छोटी वाटी किंवा एखादा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये अर्धा किंवा एक चमचा तुम्हाला दूध घालायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर तांदूळ घालायचे आहेत, थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि एक फूल घालायचं आहे.
हे तीर्थ दूध, पाणी, काळे तीळ घातलेलं हे सॉरी पांढरे तीळ घातलेलं हे तीर्थ आहे. ते सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. पळीने 2-3 पळी किंवा एक चमचा असेल तर चमच्याने 2 चमचे घ्यायचं. तुमची जी इच्छा असेल, जे तुम्हाला हवं असेल किंवा जे काही तुमच्या आयुष्यात अडलेलं असेल ते तुळशी मातेला सांगायचं, ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि आपल्या हातात असणारं हे तीर्थ तुळशीच्या मुळांजवळ, तिच्या बुडाजवळ अर्पण करायचं. ठीक आहे. यानंतर बाकी राहिलेलं जे आहे तांब्यात ग्लासात ज्याच्यात तुम्ही घेतलेलं आहे ते सगळं त्या ग्लासाने तिथे तुळशीच्या बुडाला ओतायचं. इतकं झाल्यानंतर बघा, इतकं झाल्यानंतर आपल्याला 1 रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. 1 रुपयाचा सिक्का लाल धाग्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. लाल धागा घ्या, 9 वेळा सिक्क्याला गुंडाळा, गोल गुंडाळायचा आहे. म्हणजे हा सिक्का आहे तर इकडनं एकदा इकडनं जसं जमेल तसा तो छान गोल फिरवा आणि हा लाल धागा तुम्हाला गोल फिरवत हा सिक्का त्यामध्ये बांधायचा आहे. ठीक आहे. आता हा सिक्का तुम्हाला तुळशीच्या बुडाजवळ समोर ठेवायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या सिक्क्यावरती थोडी हळदी अर्पण करायची, कुंकू अर्पण करायचं, थोडे फुलं अर्पण करायचे, अक्षदा अर्पण करायच्या आणि त्याच्यानंतर त्या सिक्क्याच्या वरती एक छोटंसं जायफळ ठेवायचं. त्या जायफळावरती तुमची इच्छा लिहायची. नोकरीसाठी करताय की या नवरात्री म्हणजे ही नवरात्र मला नोकरीसाठी पावावी, माझ्याकडे धन ऐश्वर प्राप्त व्हावं. तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय की नवरात्रीचे हे 9 दिवस मी केलेलं आहे किंवा मी सेवा केलेली आहे, या नवरात्रीमुळे या देवीमुळे माझी जी काही धनाची इच्छा आहे ती पूर्ण व्हावी, कर्जातून मुक्तता व्हावी. जी पण तुमची इच्छा असेल ह्या 9 दिवसात तुम्हाला जी इच्छा पूर्ण करायची होती, जी इच्छा तुमची पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत होतं, ती इच्छा त्या जायफळावरती हळदीने लिहायची आहे. हळदीत थोडं पाणी टाका, 1-2 थेंबर ओली करा आणि ती हळद जी आहे तिने आपली इच्छा त्या जायफळावरती लिहा. ठीक आहे. आता हे जायफळ जे आहे इच्छा लिहिलेलं ते सुद्धा तुम्हाला त्या सिक्क्यावर तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीच्या समोर लावलेला दिवा त्याला ओवाळायचा आहे, उदबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला तुळशीच्या जवळची माती बाजूला करायची आहे. एक छोटासा खड्डा करा, छोटासा आतमध्ये गोल करा. थोडी माती बाजूला केल्यानंतर हा सिक्का त्या मातीमध्ये दाबा. सिक्क्याच्या वरती हे जायफळ ठेवा आणि जायफळाच्या वरती थोडेसे तांदूळ टाका. ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर तुम्हाला जी बाजूला असणारी माती आहे ती पुन्हा त्याच्यावरती घालायची आहे आणि हे जे काही साहित्य घातलेलं आहे ते मातीत छान दाबायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं तर आपण तुळशीच्या समोर जो दिवा लावलेला होता तो दिवा उचलायचा आणि जिथे हा सिक्का आणि जायफळ तुम्ही टाकलेला आहे तिथे हा दिवा ठेवायचा, उचलून तिथे हा दिवा ठेवायचा, म्हणजे त्या वस्तूंवरती हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आणि तिथे बसून 16 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं.
16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर शेवटी सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणायचं. बघा, सिद्धकुंचिका स्तोत्र हे संपूर्ण नवरात्रीचं फळ देणार आहे. सिद्धकुंचिका स्तोत्र हे दुर्गाशक्ती पाठाचं पुण्य देणार आहे. त्यामुळे या स्तोत्राची एक वेळा तिथे सेवा करायची आणि मग त्याच्यानंतर तुळशीला नमस्कार करून मग तुमचं जे काही असेल ते करू शकता. आता या दुर्गाष्टमीला तुम्ही जर हा उपाय केलाय तर लक्षात ठेवा, प्रत्येक दुर्गाष्टमीला त्याच ठिकाणी त्याच वस्तूंवरती तुपाचा दिवा लावायचा आणि तिथे बसून 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळा सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणायचं. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या अष्टमी तिथीला ही सेवा करायची. तिथे काहीतरी एक छोटीशी खूण ठेवा का बाबा मी इथे हा सिक्का आणि ते जायफळ घातलेलं आहे. तुम्हाला सांगते, जायफळ घालून जेव्हा तुम्ही त्याच्यावरती इच्छा लिहून त्यामध्ये ते दाबाल, तुमची एखादी इच्छा वर्षात पूर्ण होणार असेल ना, ती इच्छासुद्धा तुमची 10 दिवसात पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. सिक्का त्याच्यामध्ये घातल्यानंतर धन ऐश्वर यात कशी वाढ होत जाईल तुम्हाला कळणारही नाही. आपण म्हणतो ना की भाग्य चमकणे, हे भाग्य चमकणे तुमचं होईल. खूप प्रभावी उपाय आहे. आज दुर्गाष्टमीचा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.